जय हिंद. सध्या चर्चेमध्ये असलेला विषय म्हणजे चक्रीवादळ. आणि तुम्हाला माहिती आहे की मागील काही दिवसांमध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळ, महाराष्ट्राच्या अरबी समुद्रामध्ये जो चक्रीवादळ तयार होत आहे याबद्दलची आपण चर्चा ऐकत आहोत. तर बघा, याबद्दल सविस्तर बघूया. सध्याची स्थिती जर पाहिले तर मे 2025 मध्ये 21 मे 2025 रोजी अरबी समुद्राचा जो पूर्व मध्य भाग आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर कर्नाटकचा किनारपट्टी जवळचा भाग, या भागामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि या प्रणालीमुळे महाराष्ट्रामध्ये 20 ते 25 मे दरम्यान मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांसाठी रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. याबद्दल जो चक्रीवादळ येणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. कोकण आणि मुंबईमध्ये जर बघितलं तर मुसळधार पाऊस आणि वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटर इतका असणार आहे आणि यासोबतच विजांचा कडकडाट आपल्याला ह्या भागामध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे. त्यानंतर बघा, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या भागासाठी जर विचार केला तर पुणे, कोल्हापूर आणि सातारा या भागामध्ये गडगडाटी वादळासह पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाडा आणि विदर्भामध्ये जर बघितलं तर यामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला, गारपीट सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर बघा, चक्रीवादळाची जर माहिती घेतली तर चक्रीवादळ हे काय, समुद्रामध्ये निर्माण होणारे तीव्र वादळ जे आहे हे अत्यंत वेगाने फिरणाऱ्या वाऱ्यांमुळे तयार होते. ठीक आहे. या वादळामुळे प्रचंड पर्जन्यवृष्टी, वादळी वारे आणि समुद्रात उंच लाटा निर्माण होतात. ठीक आहे. तर बघा, चक्रीवादळ जे आहे सायक्लोन हे समुद्रामध्ये निर्माण होणारे तीव्र वादळ आहे. आता हे कशामुळे तयार होते आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. यामध्ये वाऱ्यांचा वेग बघा जास्त असते, जवळपास कधी कधी हे वारे 150 किलोमीटर पर आवरच्या स्पीडनं पण वाहत असतात. ठीक आहे. जनरली आपल्या इकडे बघितलं तर 20 ते 30 किलोमीटर पर आवरच्या स्पीडचे वारे चालत असतात. आता हे वादळ जे आहे ते एका चक्राकार गतीने, त्यालाच आपण सायक्लोनिक पद्धतीने फिरतात असं म्हणतो. यानंतर बघा, चक्रीवादळाचे केंद्र जर बघितलं तर याला लो प्रेशर एरिया म्हणजे कमी दाबाचा भाग असते. आता बघा, चक्रीवादळ नेमकं तयार कसं होते हे बघूया आपण. तर चक्रीवादळ तयार होण्यासाठी समुद्राचा जो पृष्ठभाग आहे, ठीक आहे, हे वादळ जमिनीवर पण तयार होऊ शकते आणि समुद्रामध्ये पण होऊ शकते. ठीक आहे. सध्या आपण समुद्रामध्ये तयार होणाऱ्याचा विचार करत आहोत. यामध्ये बघा, समुद्राच्या पृष्ठभागाचा जर तापमान बघितलं तर ते 26.5 ते 27 डिग्री सेल्सिअस इथपर्यंत पाहिजे. ठीक आहे. यापेक्षा अधिक असणं आवश्यक आहे. तर ज्यावेळेस समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान 27 डिग्री, 26.5, 27 डिग्री पर्यंत जाते त्यावेळेस काय होते, गरम पाण्यामुळे हे जे पाणी होते ते गरम होते आणि ह्या पाण्यामुळे का गरम पाणी झाल्यामुळे हवेमध्ये बाष्प तयार होतात. ठीक आहे, आणि हे जे बाष्प आहेत बघा, हे समुद्र दिसतंय, या समुद्राच्या पाण्याचं तापमान 27 डिग्री पर्यंत जर झालं, ठीक आहे, 26.5 ते 27 डिग्री, तर हे काय होते, पाणी गरम होते आणि याचे वाफ होतात आणि हे वाफ जर वर जाऊ लागली तर ती काय होते, वर गेल्यानंतर थंड होते आणि थंड झाल्यानंतर हिचे ढग तयार होतात. ठीक आहे, हे बघा इथे दिसतात आपल्याला ढग तयार झालेले. आता काय होते, हे ढग तयार झाल्यामुळे हे जे खालचे हा जो पट्टा आहे, ठीक आहे, या भागामधली जर इथली हवा वर गेली, ठीक आहे, इथली हवा काय झाली, गरम झाल्यामुळे वर गेली, म्हणून आता इथं रिकामी झाली. इथं काहीच नसल्यामुळं बाकीचे वारे ह्या दिशेने वाहायला येतात. बघा या दिशेने काय होतात, येऊ लागतात बाकीचे वारे, आणि बाकीचे वारे ह्या दिशेने येतात. याचं कारण आहे इथं कमी दाब तयार होते. काय होते, कमी दाब. तर बघा खालील कमी दाबामुळे काय होते, आजूबाजूच्या भागातील हवा त्या केंद्राकडे ओढल्या जाते. इकडं इकडं काय होते, ही हवा केंद्राकडे ओढल्या जाते आणि केंद्राकडे खेचल्या गेल्यामुळे काय होते, हळूहळू ते फिरायला, ते वारे जे आहेत एक फिरणारे वादळ तयार होतात. ही आता या दिशेने येत असेल, ह्या दिशेने येत असेल, ती हळूहळू फिरायला लागते आणि ते फिरत असताना ह्यांचा वेग वाढत जाते आणि याच्यापासून जे तयार होते याला आपण सायक्लोन म्हणतो. सायक्लोन म्हणजे याला इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये जर बघितलं तर याला आपण चक्रीवादळ म्हणतो, कारण ते एका गोलाकार गतीमध्ये, चक्राकार गतीमध्ये फिरत असते, म्हणून त्याला चक्रीवादळ. तर चक्रीवादळ अशा प्रकारे तयार होते. बघा ह्याचे संभाव्य परिणाम आणि सावधगिरी जर बघितली, सध्या महाराष्ट्राच्या आणि भारताच्या जर बघितलं तर पश्चिमाचा जो अरबी समुद्र आहे या भागामध्ये आपल्याला सध्या चक्रीवादळ तयार झालेले पाहायला मिळतात. तर यासाठी आपण प्रिकॉशन म्हणून कोणत्या कोणत्या गोष्टी बघू शकतो. बघा याचे परिणाम काय आहेत आणि याच्यासोबत आपण सावधगिरी काय घेऊ शकतो. शहरी भागांमध्ये बघितलं तर परिणाम काय होणार आहे, रस्ते जे आहेत हे जलमय होऊन जातील. जलमय होण्याचं कारण काय, शहरांमध्ये जे आपल्या ड्रेनेज सिस्टम आहे, नाल्यांची जी सिस्टम आहे ती एकदम सगळ्या शहरांची एकदम वाट लागून गेलेली आहे की नाही. म्हणजे सगळ्या शहरांमध्ये नाल्या अशा भरलेल्या आहेत, तुडुंब भरून वाहतात, ब्लॉकेज आहे जिथं तिथं, त्याच्यामध्ये प्लास्टिक कचरा जमा होऊन होऊन त्या नाल्यांचं पाणी वाहत नाही बरोबर, म्हणून काय होते ते जमा होत जाते आणि शहरामध्ये सगळीकडे रस्त्यावरती पाणी व्हायला लागते. याचं कारण जर याच्यामुळे जर बघितलं तर वाहतुकीची कोंडी होते. आणि जसं आपल्या इकडे तुम्हाला माहिती आहे पावसाचा एक थेंब जरी पडला तर आपल्या इकडे इलेक्ट्रिसिटी जाते, त्याचे लाईट बंद करावं लागते. कारण तसं आहे आपल्या इकडं रस्त्याच्या वरती जे असतात खंबे आणि त्या खंब्यांवरती करंटचे तार असतात, त्याच्यावर झाडं पडतात किंवा त्याच्यावरती जास्त हवा असल्यामुळे ते तारं तुटून पडू शकतात. तर असा काय अपघात होऊ नये म्हणून आपल्या इकडं थोडं जरी हवा सुरू झाली किंवा पाऊस पडला की लगेच लाईट जात असते. ठीक आहे, तर त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित होण्याची शक्यता हे शहरी भागांमध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आता याचं जर कृषी भागामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये जर विचार केला तर पिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होते. विशेषतः जर गारपीट झाली तर गारपिटीमुळे उभं पीक जशाला तसं पडून जाते, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होते याच्यामध्ये.
ठीक आहे, तर हे त्याचे काही संभाव्य परिणाम आहेत. आणि याच्यामध्ये जर बघा, याच्यात सावधगिरी जर घ्यायची झाली तर सावधगिरीसाठी आपल्याला काय करणे, हवामान खात्याच्या ज्या सूचना आहेत तर सूचना घेण्यासाठी आता तुम्हाला माहिती आहे, लाईट गेली असेल, सायक्लोन आलंय, चक्रीवादळ येत असेल तर अशा टायमाला आपण इतर माध्यमांच्या बाबतीमधून सूचना घेऊ शकत नाही, म्हणून त्यावेळेला आपण रेडिओच्या माध्यमातून सूचना घ्यायला पाहिजेत. ठीक आहे, सूचना घेतल्याच्या नंतर गरज नसल्यानंतर आपण प्रवास टाळणे, जर आपल्याला गरज नसेल तर आपण बाहेर प्रवास करायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला विजेच्या तारांपासून दूर राहायला पाहिजे. ह्याच्या आपल्या घरामध्ये जसं करंटच्या वस्तू असतील किंवा बाहेर जर गेलो तर बाहेर विजेचे खांब असतील, तार असतील तर याच्यापासून आपण दूर राहायला पाहिजे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी पिकाच्या संरक्षणासाठी उपाययोजना कराव्यात. शेतकऱ्यांनी त्यांचे जे पिकं असतात त्यांना झाकून ठेवणे असेल किंवा व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी त्यांना पोहोचवणे असेल, गोडाऊन वगैरे असेल अशा ठिकाणी त्यांना पोहोचवणं गरजेचं आहे. जसं प्रायव्हेट गोडाऊन असतात तसं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये असं भविष्यामध्ये व्हायला पाहिजे की त्यांच्याकडं स्वतःचे असे गोडाऊन बनवायला पाहिजे त्यांनी, की जिथं शेतकऱ्यांचा इमर्जन्सीच्या काळामध्ये असा जो काही माल आहे तो तिथं आणून ठेवता आला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या ग्रामपंचायतनं काय करायला पाहिजे की शेतकऱ्यांसाठी मोठे मोठे जे फ्रीज आहेत त्या फ्रीजरची व्यवस्था करायला पाहिजे, जेणेकरून काय होईल, शेतीमध्ये जे काही पिकं आहेत, जे काही पालेभाज्या असतील किंवा जे फळं असतील जे तात्काळ म्हणजे खराब होणार, नाशवंत आहेत, त्यांना तिथं आणून त्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवता आलं पाहिजे. त्यांच्याकडून थोडेसे पैसे चार्ज करायला पाहिजे. आणि जसं त्यांचे जे पिकं आहेत, म्हणजे समजा भाजीपाला वगैरे आहे, हे लवकर खराब होते, ठीक आहे, तर ह्याला जर ग्रामपंचायतमध्ये एखाद्या फ्रीजरची, मोठ्या फ्रीजरची व्यवस्था भेटली तर काय होईल, जास्त काळ टिकवता येईल. आणि तसंच यांनी काय करायला पाहिजे, आणखी ग्रामपंचायतीमध्ये जर बघितलं तर मोठे मोठे गोडाऊन वगैरे पण बांधायला पाहिजे, जेणेकरून काय होईल, तिथं शेतकऱ्यांचा माल अशा अशा कंडिशनमध्ये आपल्याला सुरक्षित ठेवता येईल. तर हे भविष्यामध्ये आपल्या इथं बदल होणं अपेक्षित आहे. तर बघा, चक्रीवादळामध्ये आता सध्या जर बघितलं तर ह्याच्यामध्ये संभाव्य धोका लक्षात घेऊन नागरिकांनी सतर्क राहणे हे आवश्यक आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये पाऊस येणार आहे, त्याच्यानंतर चक्रीवादळ पण तयार झाले, त्यामुळं सगळ्यांनी सुरक्षित राहणं, नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सुरक्षित राहा. त्याच्यानंतर चक्रीवादळ हे नैसर्गिक आपत्ती असून त्याचा प्रभाव खूप जास्त मोठा असतो. ठीक आहे, त्याचा एरिया जर बघितलं तर जवळपास 200-300 किलोमीटरच्या एरियामधले वारे फिरत असतात, त्यामुळं याचा प्रभाव जास्त मोठ्या प्रमाणात आणि योग्य तयारी आणि पूर्वसूचना यामुळे जीवित आणि आर्थिक नुकसान टाळता येऊ शकते. त्यामुळं आपण पण शासनासोबत सोबत आपण पण थोडंसं जागरूक राहून याची पूर्वसूचना मिळवण्याचा प्रयत्न करणे आणि अशा सिच्युएशनमध्ये जे काही व्हिडिओ तुम्हाला या संदर्भातली माहिती देतात त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे ही आपली नैतिक जिम्मेदारी आहे, जेणेकरून आपण पूर्वसूचना मिळाल्यानंतर योग्य तयारी करून आपलं जीवित आणि आर्थिक नुकसान टाळू शकू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, काळजी घ्या सर्वजण.